नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अहमदनगरचे नाव आता अहिल्यानगर, केंद्र सरकारनं दिली मंजुरी. अहमदनगर जिल्हा आता अहिल्यानगर या नावानं ओळखला जाणार आहे. अहमदनगरचे नाव बदलण्याची अनेक दिवसांची मागणी होती. केंद्र सरकारनं जिल्ह्याचं नाव बदलण्यास मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यात आनंदाची लाट पसरली आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी याविषयीची माहिती दिली आहे. त्यांनी समाज माध्यमावर ट्विट करत केंद्र सरकारचे आभार मानले. अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर असे करण्याची मागणी गेल्या कित्येक वर्षापासून करण्यात येत होती. औरंगाबाद आणि उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव बदलल्यानंतर अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलण्याच्या मागणीला जोर चढला. गेल्या वर्षी चोंडी इथं झालेल्या अहिल्यादेवींच्या जयंतीदिनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलण्याची घोषणा केली होती. त्यानंतर जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी नाव देण्याची घोषणा केली होती. अहमदनगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारनं अगोदरच केंद्र सरकारकडे पाठवला होता. आता ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या मागणीवर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. केंद्र सरकारनं राज्य सरकारच्या प्रस्तावाला ग्रीन सिग्नल दिला. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी दिली. राज्याचे महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सोशल मीडियावर याविषयीची माहिती दिली. अहमदनगर जिल्ह्याचं नामांतर अहिल्यानगर करण्यास राज्य शासनानं मंजुरी दिली होती. त्यानंतर लागलीच रेल्वे स्थानकाचं नाव बदलण्याच्या हालचाली झाल्या. एक महिन्यापूर्वी मंत्री रेल्वे अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषद घेत रेल्वे स्थानकाचं नाव बदलण्यात येणार असल्याचं सांगितलं होतं. त्याचवेळी अहमदनगर जिल्ह्याच्या नामांतरावर शिक्कामोर्तब होणार हे स्पष्ट झालं होतं. आता विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्यासंबंधीचे धडाधड निर्णय होत आहेत.